काही दिवसांपूर्वी जामनेर तालुक्यातील चिंचखेड येथे एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तीस ठार मारण्यात आले होते. या घटनेतील आरोपीस अटक केल्यानंतर त्यास आमच्या ताब्यात द्या असा जमावाने आग्रह धरला होता. त्यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी प्रतिकार केला असता जमावाचा संताप झाला. यावेळी जमावाने संतापात पोलीस स्थानकावर हल्लाबोल केला. या हल्ल्यामध्ये दहा पोलीस कर्मचारी तसेच पोलीस निरीक्षक जखमी झाले होते. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी या हल्ल्यातील आतापर्यंत बावीस संशयित आरोपींना अटक केली आहे. या सर्व संशयितांची जामनेर शहरात धिंड काढण्यात आली.
मी जिल्हा परिषद शाळा पास होतोय. कोर्टाच्या पलीकडची बिल्डिंग, पलीकडची गल्ली बघून घ्या मागचं गेट.
धिंड काढल्यानंतर या संशयितांना न्यायालयात हजर केला असता पुढील कारवाई करण्यात आली आहे. Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड.